नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या ओळखीसाठी आधार कार्ड वापरतो, पण तुम्हाला माहीत आहे का, आता तुमच्या जमिनीला, शेताला आणि प्लॉटला सुद्धा स्वतःचं एक आधार कार्ड मिळणार आहे. सरकार आता प्रत्येक भूखंडाला एक भू आधार नंबर म्हणजेच ULPIN number देणार आहे. जमिनीचे वाद, फसवणूक आणि फेराफारमधील गोंधळ कायमचा संपवण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा 14 अंकी नंबर काय आहे आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या या mahiti seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भू आधार म्हणजे काय? तर भू आधारचं तांत्रिक नाव आहे ULPIN, अर्थात Unique Land Parcel Identification Number. सोप्या भाषेत सांगायचं तर हे जमिनीचं डिजिटल ओळखपत्र आहे. हा 14 अंकी एक विशिष्ट क्रमांक असेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा नंबर जमिनीच्या अक्षांश आणि रेखांशवर आधारित आहे. याचा अर्थ असा होतो की सॅटेलाईट नकाशावर तुमच्या जमिनीचे नेमके लोकेशन काय आहे हे या नंबरवरून कळेल. त्यामुळे एका जमिनीवर दुसरी जमीन ओव्हरलॅप होण्याचा प्रश्नच उरणार नाही. आता पाहूया यामुळे शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे. बऱ्याचदा एकच जमिनीची कागदपत्र बदलून ती अनेकांना विकली जाते. भू आधारमुळे जमिनीची सर्व रेकॉर्ड ऑनलाईन लिंक असेल, त्यामुळे फसवणूक करणे अशक्य होईल. शेजाऱ्याने बांध कोरला किंवा जमीन दाबल्याचा वाद आता संपतील, कारण जमिनीच्या सीमा सॅटेलाईटद्वारे फिक्स केल्या जातील. तुम्हाला आता जुन्या फाईल शोधण्याची गरज नाही. फक्त भू आधार नंबर टाकला की जमिनीचा 7/12 नकाशा आणि मालकी हक्काची सर्व माहिती समोर येईल. जमिनीचे कागदपत्र क्लिअर असल्यामुळे बँका तुमचे कर्ज अगदी कमी वेळेत मंजूर करतील. पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई, तुमचे पैसे थेट तुमच्या जमिनीच्या रेकॉर्डनुसार तुमच्या खात्यात जमा होतील. महाराष्ट्र सरकारने या योजनेवर वेगाने काम सुरू केलं आहे. तुमच्या डिजिटल 7/12 उतार्यावर आता हा 14 अंकी भू आधार क्रमांक दिसू लागला आहे. जर तुमच्या उतार्यावर हा नंबर दिसत नसेल तर घाबरू नका. लवकरच सर्व जमिनींचे जिओ टॅगिंग पूर्ण करून तो अपडेट केला जाईल. तर मित्रांनो, जमिनीच्या व्यवहारातील ही डिजिटल क्रांती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांना आणि जमीन खरेदी विक्री करणाऱ्या मित्रांना नक्की शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.